वक्फ बोर्डाच्या जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई होणार असल्याची माहिती वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काजी यांनी दिली समीर काजी यांनी जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेतली महाराष्ट्रात जवळपास वक्फ बोर्डाच्या साठ टक्के जमिनीवर अतिक्रमण केलं त्यामुळे आधी मनुष्यबळ कमी असल्यानं कारवाई होत नव्हती मात्र आता पुरेसं मनुष्यबळ असल्यामुळे अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे असं समीर काजी यांनी सांगितलं आज येथे माझे जे वरिष्ठ नेते आहे अर्जुनजी खोतकर साहेब यांचा मला दोन दिवसापूर्वी फोन आला होता की जालन्यामध्ये काही वफचे विषय प्रलंबित आहेत महानगरपालिकाशी निगडीत असतील किंवा महसूल खात्याशी असतील किंवा जे इथले जालन्याचे जे जनतेशी निगडीत त्या विषयावर एक चर्चा करण्यासाठी आणि जे काय डिस्प्यूट्स आहे त्याच्यावर आपण काय मार्ग काढू शकतो कायदेशीर मार्गाने त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी एक आजची बैठक आयोजित केलेली आहे आणि आजच्या बैठकीमध्ये जालन्यामधील जे काही वफचे विषय आहेत प्रलंबित विषय त्याच्यावर आम्ही चर्चा करून जे काय मार्ग निघेल ते काढायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत फुलंब्री नाट्यगृहाचे जे आमचे संबंधित अधिकारी आहेत वक बोर्डाचे संभाजीनगरचे मुख्यालयाचे आणि स्थानिक जालनाचे ते पण इथं बोलावलेले आहेत त्यांच्यासोबत चर्चा करू ती संबंधित पूर्ण फाईल अजून मी पाहिलेली नाहीये ती फाईल पाहिल्यानंतर जे काय वक्फवादी यामध्ये तरतूद आहे त्या तरतुदीप्रमाणे आम्ही त्याच्यात काम करू बोर्डाच्या कर जे प्रश्न आहे ना ते महाराष्ट्रामध्ये मा जवळपास आमच्या जे काय वफच्या जमिनी आहेत साठ टक्के जमिनीवर इन्क्रोचमेंट आहे अतिक्रमण केलेलं आहे लोकांनी या जमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी वफ अधिनियमामध्ये एक तरतूद आहे कलम बावन प्रमाणे चौपन्न प्रमाणे त्या कायद्याप्रमाणे आम्ही तर कारवाई करतोय आणि आता आमच्याकडे यापूर्वी स्टाफ नव्हता म्हणून ही कारवाई प्रलंबित व्हायची कारवाई होत नव्हती पण ज्यावेळेस मी मेंबर झालो त्यावेळेस फक्त तेवीस लोक होते वकबोर्डमध्ये आज दोनशे प्लस अडीचशे लोक आहेत जिल प्रत्येक जिल्ह्यामध्ये कर्मचारी आहेत त्याच्यामुळे लोकांना जे पहिले गैरसमज होता की वकबोर्डाकडून कधीच काही कारवाई होत नाही की जमीन आपली नाही आपल्या बापाची आहे असे समजून जे बसायचे तर ते असं होणार नाही आता वफ कायद्यामध्ये आमच्याकडे भरपूर स्टाफ आलेला आहे प्रत्येकावर कारवाई होणार आहे आणि जी वफची जमीन आहे आम्ही ती घेणार आणि जी जमीन वफची नाहीये लोकांमध्ये असा पण संभ्रम निर्माण होतोय की वफ कोणाची जमिनीवर दावा देऊ शकतो जी जमीन वफची नाहीये त्या जमिनीवर आम्ही कधीही हक्क सांगणार नाही आणि त्याच्यावर कुठल्याही इलिगल कारवाई करणार नाही कारवाई कधी सुरू होणार कारवाई आमची सुरू आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा ट्रायल चालू आहे लवकरच म्हणजे जालना जिल्ह्यात पण काही लोकांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि अजून फास्ट जलद गतीने ती कारवाई होईल पण याच्यामध्ये अजून एक आहे की जी एकोणीसशे पंच्याण्णव जे काही कब्जेदार किंवा आमचे अधिकृत किरायदार आहेत आणि जरी ते डिफॉल्टर असतील तर कायद्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव त्यांना एक संरक्षण दिलेलं आहे ते जर स्वतःहून आले तर आम्ही त्यांना वेलकम करू कायद्याप्रमाणे त्यांनाही आम्ही संरक्षण देऊ ते जर कायद्यानुसार भाडे द्यायला तयार असतील तर तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी